हुप्रीमधील विविध मागण्यांसाठी नागरिक हक्क समितीच्या वतीने लाइट ऑफिस कार्यालय शाखा हुप्री यांना निवेदन देण्यात आले नागरिक हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य शाखा हुपरी यांच्या वतीने आज लाइट ऑफिस शाखा हुप्री यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले पोलवर लावलेल्या बेकायदेशीर ब्रॅकेटबाबत वायरमन ठेकेदार यांच्यावर तात्काळ कारवाई करा प्रीपेड स्मार्ट मीटरची सक्ती बंद करा थकीत बिलाची वसुली ग्राहकांच्या डिपॉझिट रकमेमधून वजा करण्यात येत आहे ती तात्काळ थांबवावी ज्या ग्राहकांचे स्मार्ट मीटरबाबत तक्रारी आहेत अशा ग्राहकांचे स्मार्ट मीटर बदलून त्यांचे जुने मीटर तात्काळ बसविण्यात यावे फॉल्टी मीटर जळालेले मीटर व नवीन विद्युत कनेक्शन घेण्यासाठी लागणारे मीटर हे स्मार्ट मीटर न बसवता इलेक्ट्रिक मीटर तात्काळ उपलब्ध करून द्यावे ज्या ज्या ग्राहकाच्या घरावरून प्लॉटवरून लाईटच्या तारा गेल्या आहेत त्या महावितरणने स्व खर्चातून तात्काळ काढून घ्याव्यात म रावीवी कंपनीच्या हिताचे सर्क्युलर शासन निर्णय यांची अंमलबजावणी जेवढ्या तात्काळ अंमलात आणताल तेवढ्याच तत्परतेने ग्राहकांच्या हिताचे शासन निर्णय सुद्धा तात्काळ अंमलात आणावेत माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कलम चार एक यातील एक ते सतरा मुद्द्याची तात्काळ अंमलबजावणी करावी अशा ग्राहक हक्काच्या विविध मागण्यांचे निवेदन यावेळी देण्यात आले आहे निवेदनामध्ये वरील सर्व मागण्यांचा लवकरात लवकर विचार करून कारवाई करण्यात यावी अन्यथा महावितरण शाखा हुप्री यांच्या कार्यालयाच्या दारामध्ये सोमवारीपासून दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस व दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस व दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ठीक अकरा वाजता दर सोमवारी तीव्र निदर्शन व ठिया आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे यावेळी समिती शहरप्रमुख अभिनव गोंधळी समिती उपशहर प्रमुख सुहास माने समिती सचिव सूर्यकांत रावण समिती सदस्य राजेंद्र उगळे दादासाहेब कामते संजय पाटील पप्पू लोंढे राहुल हजारे बाळासाहेब शेटके नितीन पाटील रवी हजारे बाळासो परेत दगडू महाजन रतन एकांडे संतोष परेत सुदर्शन पोद्दार ओमकार जांभळे रामचंद्र माळी शुभम पवार दीपक गजरे वसंतराव तवारकर मोठ्या संख्येने समिती सदस्य उपस्थित होते जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडूभाई हुप्री.